श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, ज्या वेळेला देवांना शुंभ आणि निशुंभ यांनी प्रचंड त्रास दिला त्यावेळेला देवांनी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. ब्रह्मदेवांनी पुन्हा एकदा आठवण करून दिली की महिषासूर मारण्याकरता आपण ज्या जगदंबेचं स्तवन केलं होतं त्या जगदंबेचं पुन्हा एकदा हिमालयामध्ये जाऊन स्तवन करा, तिला प्रसन्न करून घ्या. का? कारण तिने आश्वासन दिलंय की जेव्हा जेव्हा देवांना कोणी त्रास देईल त्या दैत्याचा संहार करण्यासाठी मी स्वतः तिथे येईन. हे जेव्हा इंद्राला, सगळ्या देवांना आठवलं त्यावेळेला सगळेजण ठरल्याप्रमाणे ब्रह्मदेवांनी सांगितल्याप्रमाणे हिमालयात आले. तिथे जगदंबेची आराधना केली, स्तुती केली, जगदंबेची स्वारी प्रगट झाली. त्यावेळेला देवांनी पुन्हा पुन्हा प्रार्थना केली की आई, हे विश्व तूच निर्माण केलंय, त्यामुळे त्याचा सांभाळ तुलाच करायचा आहे. आता तुझ्याशिवाय आमचं रक्षण करणारं कोणी नाही. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया, एवं स्तुता तदा देवी दैवतैः शत्रुतापितैः स्वशरीरात् परं रूपं प्रादुर्भूतं चकारः. राजा, शत्रूंनी दिलेली पीडा ज्या वेळेला असह्य झाली त्यावेळेला जगदंबेची स्तुती करणाऱ्या देवांनी पाहिलं, जी जगदंबा आशीर्वाद द्यायला प्रगट झाली होती त्याच जगदंबेच्या शरीरातून आणखी एक देवी आविर्भूत झाली. पार्वतीच्या देहकोशातून अंबिका बाहेर पडली म्हणून सर्व लोकांमध्ये कौशिकी असं तिचं नाव प्रसिद्ध झालं.
तिला सगळेजण पार्वत्यास्तु शरीराद्वै निःसृता चांबिका यदा कौशिकीति समस्तेषु ततो लोकेषु पठ्यते. सगळीकडे हिला जगदंबिका कौशिकी म्हणून ओळखायला लागले. तिचे भयानक काळेभोर असे रूप दैत्यांना भीती वाटावी असे होते. या लोकात तिचं नाव कालरात्री असं पडलं. राजा, ती सर्व कामना पूर्ण करणारी अशी आहे. सर्व अलंकारांनी नटलेली अशा त्या जगदंबेला पाहिलं मात्र सगळेजण आनंदी झाले. ती अंबिका किंचित हास्य करून देवांना म्हणाली, तुम्ही निर्भय व्हा. तुमच्या शत्रूंचा मीच नायनाट करणार आहे. तुमचं कार्य साधून देणं हे माझं कर्तव्य आहे. अर्थात रणांगणामध्ये प्रवेश करून निशुंभादिक राक्षसांचा निपात करीन आणि तुम्हाला सुखी करीन, याविषयी मनामध्ये शंका धरू नका. एवढं आश्वासन दिल्यानंतर तिने उन्मत्तपणे उडी मारली आणि सिंहावर बसली. राजा, मग काय, कालिकेला बरोबर घेऊन ती देवशत्रू शुंभाच्या राजधानीमध्ये येऊन पोहोचली. मग त्या दोघी एका रमणीय बागेमध्ये गेल्या. त्या उपवनामध्ये जाऊन मदनाने देखील मोहून जावं असे गोड आवाजात त्या गायन करू लागल्या. त्या मधुर गाण्याने सर्व त्रैलोक्य आनंदित झालं. राजा, त्यावेळेला दैवयोगाने चंडमुंड नावाचे दोन दैत्य सहजपणे फिरत फिरत तिथे आले. तिथे त्यांनी पाहिलं की एक रूप सुंदरी गात आहे आणि तिच्याप्रमाणेच दुसरी एक सुंदरी समोर ऐकत बसलेली आहे. महर्षी व्यासांची स्वारी म्हणाली, राजा, त्या दोघींना पाहून ते दोघेही अचंबित झाले आणि धावतच शुंभापाशी गेले. दैत्य सम्राटासमोर जाता क्षणी त्याला अभिवादन करून ते दोघं सांगू लागले, महाराज, एक रूपगर्विता स्त्री हिमालयाच्या दिशेकडून निघून सिंहावर बसून आपल्या नगराकडे येते आहे. तिचं लावण्य अप्रतिम आहे. एवढंच नाही तर मदनालाही तिची भुरळ पडेल. आम्ही अशी सौंदर्यवती स्त्री अजन्मात पाहिली नाही. स्वर्ग, पृथ्वी आणि गंधर्व लोकात सुद्धा हिच्या एवढी सुंदर कुणीच नाही. अहो, ती जेव्हा गाऊ लागते तेव्हा पशु पक्षी देखील ऐकण्यासाठी तिथे गोळा होतात. अशी ती स्त्री तुम्हालाच अनुरूप आहे. पण अगोदर ती कुणाची मुलगी आहे, इथवर कशासाठी येते आहे हे शोधून पाहायला हवं, मग पुढच्या गोष्टी. चंड म्हणाला, महाराज महाराज, एवढं मात्र सांगतो की अशी सौंदर्याची खाण कुठेच नाही, तेव्हा आपणच त्या सुलोचनेशी विवाह करावा. महाराज, आपण सर्व प्रकारची रत्न जमवली आहेत, तेव्हा हे स्त्रीरत्नसुद्धा आपल्याकडे असलंच पाहिजे. तुमच्याकडे काय कमी आहे? इंद्राचा ऐरावत हत्ती आहे, पारिजातक वृक्ष आहे, सात मुखांचा उच्चैश्रवा घोडा आहे, एकापेक्षा एक सरस रत्न तुमच्याकडे आहे. शिवाय ब्रह्मदेवाचे हंसध्वज सुशोभित रत्नजडित दिव्य विमानसुद्धा आपण उचलून आणलंय. महाराज, अहो, कुबेराचे नवनिधी आणि वरुणाचे पांढरे शुभ्र छत्र आपणाजवळ आहे. वरुणाचा पराभव झाला तेव्हा तुमच्या भावाने म्हणजे निशुंभाने त्याचे पाशास्त्र काढून घेतले. समुद्राने घाबरून जाऊन नानाविध अमूल्य रत्न आणि नेहमीच टवटवीत असणारी असेच काही न कोमेजणारी कमळांची माळ आदरपूर्वक समर्पित केल्या गेली. फार काय, प्रत्यक्ष मृत्यूलाही जिंकून त्याची शक्ती आणि त्याचा पराभव करून त्याचा दुर्निवार असा दंड तुम्ही काढून घेतला आहे. सागरातून निघालेली कामधेनू तुमच्या घरी आहे. शिवाय मेनकेसहित अप्सरांचा ताफा आपल्या सेवेसाठी आहे. अशा प्रकारे आपण सर्व प्रकारची रत्न पराक्रमपूर्वक घरी आणली आहे. मग हे स्त्रीरत्नसुद्धा तुमच्या संग्रही का नसावं? महाराज, या स्त्रीमुळे तुमच्या घराची शोभा अधिकच खुलून दिसेल, यात शंका नाही. त्रैलोक्य सुंदर अशा त्या स्त्रीला आणून तिला पत्नी पदावर बसवाच. आता फार उशीर करू नका. महर्षी व्यासांची स्वारी म्हणते, जन्मेजया, दैत्यराज शुंभाने चंडमुंडांकडून जे ऐकलं त्यामुळे त्याची उत्सुकता पराकोटीला पोहोचली. त्याने जवळच उभ्या असलेल्या सुग्रीव दैत्याला आज्ञा केली, सुग्रीवा, तू सर्व प्रकारच्या कार्यांसाठी चतुर आहेस, तेव्हा यावेळी माझा दूत बनून निघून अगदी बरोबर तिच्याकडे जा. तू तिथे गेलास तर खूप मोठं काम होईल. महर्षी व्यास म्हणाले, दैत्यराज शुंभाने चंडमुंडांकडून जे ऐकलं त्यामुळे त्याची उत्सुकता पराकोटीला पोहोचली होती. त्याने जवळच उभ्या असलेल्या सुग्रीवाला आज्ञा केली, सुग्रीवा, तू सर्व प्रकारच्या कार्यांसाठी चतुर आहेस, तेव्हा यावेळेला माझा दूत बनून तू निघ आणि जेणेकरून ती कृशोदरी माझ्याजवळ येईल अशा तऱ्हेने तिला समजाव. शृंगारशास्त्राच्या बाबतीत सामोपचाराने आणि द्रव्याने प्रयत्न करावे, कारण भेद प्रयोग केला तर आपण कपटी ठरतो. बरं, बळजबरीने केले तर निर्भेळ सुख पदरी पडत नाही. त्यामुळे पंडितांनी हे दोन्ही उपाय वर्ज्य केलेत. राजा, गोड संभाषण आणि भरपूर द्रव्य खर्च केल्यावर काम वश न होणारी अशी कोणती स्त्री असेल सांग.
मग पुढे तो शुंभाच्या आज्ञेप्रमाणे लागोलग निघाला, पोहोचला आणि अंबिकेजवळ गेल्यावरती त्याने तिला नमस्कार केला. मग त्यांनी बोलायला सुरुवात केली. तो म्हणायला लागला, हे रमणी, आमचे महाराज शुंभ हे देवांचे शत्रू आहेत. ते वीरोत्तम असून फार देखणे आहेत. त्यांनी सर्वांचा पराभव केला असून त्रैलोक्याचे राज्य संपादित केले आणि आता ते निष्कंटक अशा राज्याचा उपभोग घेत आहेत. त्यांनी तुझ्या सौंदर्याची ख्याती ऐकली आणि तुझ्याबद्दल आकर्षण वाटल्यामुळे आपले मनोगत ऐकवण्यासाठी त्यांनी मला पाठवलंय. हे देवी, त्यांनी विनम्रपणाने जो निरोप दिलाय तो आपण ऐकून घ्या. ते म्हणाले, अगं कांते, मी सर्व देवांना जिंकून घेतलंय आणि तिन्ही लोकांचा स्वामी झालोय. मी माझं घर न सोडता बसल्या जागीच सर्व यज्ञ भोग घेत असतो. सर्व देवांचे वैभव आज माझ्याजवळ आहे आणि इंद्राची अमरावती ओसाड पडली आहे. हे सुंदरी, त्रैलोक्यामधील सर्वोत्कृष्ट रत्न जी आहेत त्यांचा आस्वाद मीच घेतोय. सर्व देव, दानव आणि मानव हे माझेच आज्ञापालक आहेत. पण तुझे गुण ऐकल्यापासून मी मात्र तुझा दास झालोय. तेव्हा आता मी काय करू? तू जी आज्ञा करशील ती निमूटपणे मी पार करील. मी तुझ्या अधीन झालोय. तेव्हा आता माझे या मदन बाणांपासून तूच रक्षण कर. हंसगमणे, मी खरंच तुझ्या ताब्यात आहे. खरं तर कामभावनेमुळे मी व्याकुळ झालोय. तू माझी हो आणि या त्रैलोक्याची राणी होऊन अनुपम ऐश्वर उपभोग. हे बघ, तू कधी काळी विधवा होशील अशी शंकासुद्धा मनात आणू नको, कारण देव, दानव आणि मानव यापैकी कोणीही मला मारणार नाही आणि असा मी तुझा सेवक झालोय. हे सुमुखी, माझे ऐकून घे. जर तू खरंच माझं ऐकलं तर तू अखंड सौभाग्यवती होशील. ओ हो हो, तुझी इच्छा असेल तिथे मी तुला नेईल. श्रोते हो, महर्षी व्यासांची स्वारी सांगते, जन्मेजया, ज्या वेळेला सुग्रीवानी हा शुंभाचा निरोप सांगितलं त्यावेळेला देवकार्य साधण्यासाठी आलेल्या त्या भगवतीने दूताच्या सांगण्यावर स्मित हास्य केलं आणि म्हणाली, अरे सुग्रीवा, मला त्या शुंभ आणि निशुंभाची चांगलीच माहिती आहे. तुमचा राजा शुंभ अत्यंत बलिष्ठ आहे. देवांचा पराभव करून अमर्याद ऐश्वर तो उपभोगतोय.
सर्व गुण संपन्न असा तो देव मनुष्य यांना अवध्य आहे. असं जे तू सांगितलंस ते खरं आहे आणि मला आधीपासूनच ठाऊक आहे. मी खरे तर त्याला पाहायला इथे आली आहे. जशी रत्न आपली शोभा वाढवतात म्हणून सुवर्णाकडे जातात, त्याचप्रमाणे चांगला पती शोधण्यासाठी मी इथपर्यंत आली आहे. मी अनेक शूरवीर, वैभव संपन्न आणि सुंदर सुंदर पुरुष पाहिलेत. त्यात देव, गंधर्व, राक्षस, मनुष्य हे सुद्धा पाहिलेत. पण ते सर्वजण शुंभाच्या धाकाने चळचळ कापतात अशी शुंभाची कीर्ती मी ऐकली आहे. म्हणून मी फार लांबून आले. तू खरोखरच भाग्यवान आहेस. आता मी जो निरोप देते तू तुझ्या महाराजांना जाऊन सांग. त्यांना म्हणा, तुम्ही बलवंत आहात, त्याचप्रमाणे विद्यावंत, सौंदर्यवान आहात, शूर, गुणवान, उदार, चतुर, उच्चकुलीन, तेजस्वी आणि देवांना जिंकणारे आहात. विशेष म्हणजे स्वपराक्रमाने सर्व रत्न उपभोगत आहेत आणि वर स्वतंत्र आहात. मी हे सर्व ऐकल्यावर इथे तरी मला इच्छित पती मिळाला या आशेने आले आहे. खरोखरच तुम्हाला शोभून दिसेल अशीच मी आहे, पण थोडीशी अडचण आहे. ती कोणती ती पण ऐका. ती अडचण जगदंबेनी काय सांगितली आणि पुढे काय काय घटनाक्रम घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.